नमस्कार, सर्वप्रथम श्री स्वामी सर्वांचं अदितीज लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मंडळी, मग जाणून घेऊया. जसं की आपण नवरात्रात घटस्थापना, अखंड ज्योत, कन्यापूजन, हवन हे सर्व करत आलेलो आहोत. कोणाकोणाकडे घटस्थापना अगदी पिढ्यानुपिढ्या चालत आलेली आहे, लोक घटस्थापना ही करतातच, पण ज्यांच्याकडे घटस्थापना करत नाहीत म्हणजे पण त्यांनी मंगल कलश हा स्थापन करावा. जसं की कलशामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचाही वास असतो आणि त्याचप्रमाणे मंगल कलश हे मांगल्याचं प्रतीक आहे, सौभाग्याचं प्रतीक आहे. त्याच्यामुळे कुठल्याही शुभ कार्यात जसं की लक्ष्मीपूजन आहे, हरतालिका पूजन आहे, सत्यनारायण पूजन, कुठल्याही शुभ कार्यात आपण मंगल कलश हा स्थापन करतो. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या पहिल्या माळेला तुम्ही मंग-, हा मंगल कलशाची स्थापना करू शकता. किंवा मग जर काही अडथळा आला, सूतक आलं, विटाळ आला, त्या कंड-, त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही कुठल्याही माळेला हा मंगल कलश स्थापन करू शकता. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की नवरात्रीच्या नऊ दिवसात दैवी शक्ती खूप जागृत असतात आणि देवी आईचा सूक्ष्म रूपात आपल्या घरात वास असतो. त्याच्यामुळे हा मंगल कलश एक मांगल्याचं प्रतीक आहे, सुख शांती सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या घरात मंगल कलशाची स्थापना आवर्जून करावी. थोडक्यात दाखवते की मंगल कलश कसा स्थापन करावा. सर्वप्रथम आपल्याला एक जटावाला नारळ लागणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. त्या मंगल कलश स्थापन करण्यासाठी मी एक छोटासा पाट इथे ठेव घेतलेला आहे. जसं की आपल्याला मंगल कलश हा थेट जमिनीवर कधीच स्थापन करायचा नसतो. त्यावर मी एक स्टीलची प्लेट ठेवलेली आहे, त्यामध्ये अक्षता मी ठेवलेल्या आहे आणि अक्षतांवर हळदी कुंकू वाहून त्याचा कलर मी लाल करून घेतलेला आहे. आणि त्या तसंच मी एक हा लोट पाण्याने भरलेला लोटा इथे घेतलेला आहे तांब्याचा. त्यात मी हळद कुंकू, अक्षता, फूल, सुपारी आणि दुर्वा अशा प्रकारे मी टाकत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि याप्रमाणे दुर्वा मी आता इथे टाकलेला आहे. आणि आता आपल्याला कुंकवाने या लोट्यावरती एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि पाच रेषा आपल्याला या लोट्यावरती काढून घ्यायच्या आहे आणि त्या रेषा खालून वर अशा प्रकारे काढाव्यात. जसं की मंडळी, तुम्हाला तुम्हाला कदाचित कोणाला माहीत असेल, कोणाला नसेलही माहीत, हा मंग कुलदेवतेचा मंगल कलश आपल्याला नेहमी देवांच्या उजव्या साईडला ठेवायचा असतो आणि आपल्या डाव्या साईडला ठेवायचा असतो. जसं की तुम्ही हा कुलदेवीचा मंगल कलश दर आठवड्याला बदलू शकता, दर मंगळवारी बदलू शकता. आणि जसं मी तरी दर पौर्णिमेला हा कलश चेंज करत असते. मी तेव्हा मग मी सर्व चेंज करते. तांदूळ मी पक्ष्यांना खायला घालते, कलश पण व्यवस्थित धुवून पाण्याने, स्वच्छ पाण्याने भरून घेते. त्यानंतर पाने पण मी चेंज करते. जसं की तुम्हाला माहिती असेल, नागवेलीची पाने आणि आंब्याची पा आंब्याच्या डहाळ्या तुम्ही वापरू शकता, पण जमेस्तोवर मी आंब्याच्याच डहाळ्या वापरते, कारण की नागवेलीची ही पाने जी आहे ती लवकर खराब होतात, त्यामुळे मी आंब्याच्याच डहाळ्या मी वापरत असते. बघ तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण कलश हा तयार करून घेतलेला आहे.
कलशाला पाची साईडनी खालून वर अशा रेषा ओल आखल्या आखलेल्या आहेत. जसं की आता तुम्ही बघू शकता मी इथे नारळाला मळवट भरते आहे. आपल्याला नारळावर हळदी कुंकवाने मळवट भरून घ्यायचा असतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मळवट भरते. त्यानंतर आपण हे नारळ जट जटा याच्या वरच्या भागाला ठेवून कलशावर ठेवावं. त्यानंतर तुम्ही या कल या कुलदेवीच्या कलशाला तुम्ही दागिने पण घालू शकता. जसं म्हणजे तुम्हाला तुम्हाला सोयीस्कर पडेल तसं तुम्ही करा मंडळी. जसं की तुम्हाला माहिती आहे मार्गशीर्ष महिन्यात आपण देवीची मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या नारळाला आपण सजवतो, ज जशाप्रमाणे दागदागिने वाहतो तशाप्रमाणे पण तुम्ही सजवू शकता. त्यानंतर मी यावर या नारळावर एक वेणी मी घातलेली आहे. तुम्ही म्हणजे तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तसं तुम्ही या नारळाला सजवू शकता, जेणेकरून आपल्या कुलदेवीचा कलश हा आणखी सुंदर दिसेल. तुम्ही बघू शकता याप्रमाणे मी यावर फूल पण वाहिलेलं आहे. चला तर मग कुलदेवीचा कलश तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा दिसतो आहे. चला तर मंडळी, मंगल कलश स्थापन करावा. थोड हे थोडं मला दाखवलेलं आहे. जसं की तुम्ही तो कलश वर्षभर ठेवू शकता, अगदी वर्षभर ठेवू शकता, किंवा मग पौर्णिमेच्या पौर्णिमेला तुम्ही त्यातलं पाणी, पाने, नारळ जर खराब झालं असेल तर चेंज करू शकता. आणि जसं की मंगळवारच्या मंगळवारी कोणी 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 रोजही पाणी चेंज करतो, जसं जमेल तसं करतात. कोणी मंगळवारी दर मंगळवारी पाणी चेंज करतात. एकदम पाने पण खराब झाली असतील तर तुम्ही ते पण मंगळवारी चेंज करू शकता. आणि अर्थातच जर पाणी चेंज करता तर तो कलश स्वच्छ धुवून घ्यावा मंडळी, आणि त्यानंतर त्यात स्वच्छ धुवून पाणी भरावं शुद्ध. आणि कलशाच्या खाली जर तांदूळ ठेवलेले जास्त खराब झाले असतील तर तुम्ही ते पौर्णिमेला कोणत्या पक्ष्यांना वगैरे खायला घालू शकता आणि नवीन तांदूळ तिथे ठेवू शकता. पण ते नवीन जे तांदूळ पांढरे शुभ्र ठेवायचे नाही. पांढऱ्या शुभ्र तांदळाच्या वर कलश कधीच ठेवायचा नसतो. तांदूळ हे हळदी आणि कुंकाने लाल करूनच त्यावर मग कलशाची स्थापना करावी. आणि जर तुम्ही हा कलश नेहमीसाठी ठेवाल, वर्षभर ठेवाल तर यामुळे देवी आईचा कृपाशीर्वाद, देवी आई देवी आईचा कृपाशीर्वाद, तुमच्या कुलदेवीचा कृपाशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर अवश्य होईल. कारण की घरातली जी पण नकारात्मकता आहे ती ही मंगल कलश आपल्यामध्ये खेचून घेतो मंडळी. त्याच्यामुळे हे म्हणजे मंगल कलश घरात स्थापन केल्यामुळे मांगल्य, सुख, शांती, आरोग्य, समृद्धी असं वातावरण नेहमी नांदतं. अखंड समृद्धी, अखंड लक्ष्मी नांदते. त्याच्यामुळे ही मंगल कलश कलशाची स्थापना तुम्ही आवर्जून करावी हीच विनंती. चला तर मग माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.